पुलावची रेसिपी पाहणार आहोत. तर बरोबर तुम्ही समजले आहात. तर आज आपण मटार पुलावचीच रेसिपी या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि बाजारामध्ये खूप नवनवीन भाज्या आलेल्या आहे आणि फ्रेश असा मटार पण आता आपल्याला बाजारामध्ये आता अवेलेबल झालेला आहे. मटार पुलाव तयार करण्यासाठी या ठिकाणी 1 कप मी लॉंग ग्रेन बासमती राईस किंवा लांब दाण्याचा बासमती तांदूळ या ठिकाणी घेतलेला आहे आणि 1 वाटी मटार सोलून स्वच्छ घेतलेले आहेत. तर या 200 ग्राम तांदूळ आहेत आणि हे मटार साधारणतः 100 ग्राम मटार आहेत. तर या ठिकाणी आता आपण जो हा तांदूळ घेतलेला आहे हा मी निवडून वगैरे घेतलेला आहे स्वच्छ. तर आता आपण हा तांदूळ एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि हा तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्यानं याचं जे वरचं तांदळावरती जे स्टार्च असतो तर तो धुवून जाईपर्यंत आपण 2 ते 3 पाण्यानं हा तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी 2 पाण्यानं हा तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये मी आता आपण पाणी घालूयात यामध्ये आणि हा तांदूळ थोडा वेळ आपण भिजत ठेवणार आहोत किंवा सोक करायला ठेवणार आहोत. अशा पद्धतीनं पारदर्शक झालेले आहे पाणी, तुम्ही पाहू शकता. 2 पाण्यानं हा तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण हा एक 15 ते 20 मिनिटं असंच त्याला ठेवून देऊया. तांदूळ आपला भिजलेला आहे, 20 मिनिटं भिजत ठेवले होते. आता आपण यातलं पाणी जे आहे ते आता काढून घेऊयात. या ठिकाणी आपण तांदळामधील पाणी काढून घेणार आहोत. आता हे पाणी मी बाजूला ठेवून देते. अशा पद्धतीनं आपण 2 पाण्याने धुवून तांदूळ या ठिकाणी आपण सोक करण्यासाठी ठेवला होता. आता 15 ते 20 मिनिटं तांदूळ सोक झालेला आहे. तर या ठिकाणी आता मी तुम्हाला आपल्याला जे पुलाव भात करण्यासाठी जे आपण मसाले वापरणार आहोत तर ते मी तुम्हाला दाखवून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण कोणते मसाले घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी आपण एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो चिरून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपली दालचिनी आहे, 2 ते 3 दालचिनी मी 4 घेतलेले आहेत. या ठिकाणी 3 ते 4 घेऊ शकता. काळी मिरी 4 आहेत आणि या ठिकाणी 4 ते 5 काळी मिरी आणि या ठिकाणी 2 इलायची आहेत आणि या ज्या लवंग आहेत या 4 घेतलेल्या आहेत. या ठिकाणी 1 टेबलस्पून जिरा आहे, तुम्ही शहाजिरा सुद्धा वापरू शकता, हे मी साधं जिरं घेतलेले आहे. या ठिकाणी 2 तमालपत्र घेतलेले आहेत. या ठिकाणी आलं लसूणची पेस्ट 1 चमचा घेतलेली आहे आणि हे जे काजू आहेत या काजू जो आहे ते पाकळ्या करून 8 ते 10 साधारण 10 काजू आहेत पाकळ्या करून घेतलेले आणि 2 हिरवी मिरची तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही घेऊ शकता. 2 हिरवी मिरची या ठिकाणी मी कट करून घेतलेले आहे आणि या ठिकाणी 1 लिंबू घेतलेले आहे. हे आपण नंतर भातामध्ये पिळणार आहोत टेस्ट वाढवण्यासाठी. तर अजून यामध्ये 1 वाटी मटार इतकं साहित्य आपल्याला हा पुलाव भात तयार करण्यासाठी लागणार आहे.
आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी पाणी जरा उकळण्यास ठेवलेले किंवा आपण कडक पाणी करून घेणार आहोत भातामध्ये टाकण्यासाठी. तुम्ही पण अशा प्रकारे पाणी गरम करून घ्या. जोपर्यंत आपण 3 चमचे 3 टेबलस्पून तूप जे आहे मी घालून घेतलेलं आहे. माझा चमचा लहान आहे त्यामुळे मी 4 चमचे घातलेले आहेत या ठिकाणी, तुम्ही पाहू शकता. आणि आपण या ठिकाणी तुम्हाला जर टेस्ट चांगली हवी असेल तर तुम्ही तूपच ट्राय करा, तरी तुम्हाला जर नसेल तूप तर तुम्ही तेलही घेऊ शकता, तसं काही नाही. तर या ठिकाणी आता आपलं तूप गरम झालेलं आहे, तर आपण यामध्ये आता जिरं टाकून घेऊयात. 1 टेबलस्पून जिरं मी घेतलं होतं, यामध्ये आता कुकरमध्ये आपण टाकून घेऊया. त्यानंतर आपले खडे मसाले लवंग घेतलं होतं 4, ते टाकून घेते. 2 इलायची या ठिकाणी, 4 काळी मिरी घेतलेले आहेत ते टाकून घेते मी. या ठिकाणी दालचिनी आपण 2 ते 3 बास होतील, 3च टाकलेले आहेत मी. तमालपत्र 2 या ठिकाणी टाकून घेते. आता हे जे टाकलेले आपले खडे मसाले आहेत ते हलवून घेऊयात. यानंतर हे खडे मसाले टाकलेले आहेत, आता आपण यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा थोडा आपला पचला की आपण लगेचच त्यामध्ये काजू पण टाकून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कांदा टाकलेला आहे. एक मीडियम गॅसवरती आपल्याला हे सगळं पचवून घ्यायचं आहे. आता कांदा थोडा हे झालं की आपण लगेचच त्यामध्ये काजूच्या ज्या पाकळ्या केलेल्या आहेत ते काजूच्या पाकळ्या पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आता या ठिकाणी आता आपला कांदा पचलेला आहे, काजू पण पचलेले आहेत. या ठिकाणी 1 चमचा जी आलं लसूणची पेस्ट केली होती ती या ठिकाणी मी आता टाकून घेतलेली आहे. आणि हिरवी मिरची जी आहे ती हिरवी मिरची पण यामध्ये टाकून घेते मी आता आहे. आता आपले मटार जे आहेत हे धुवून घेतलेले होते, मी तुम्हाला सांगायचं विसरले, हे स्वच्छ करून धुवून घेतलेले आहेत. तर इथलं पाणी वगैरे काढून घेतलेलं मी. तर या ठिकाणी मटार टाकून घेतलेले आहे एक वाटी. आता मटार पण छान थोडेसे आपण पचू देऊयात. आता या ठिकाणी आपले मटार पण चांगले पचलेले आहेत. आता आपण या ठिकाणी यामध्ये तांदूळ जे धुवून घेतलेले आहेत ते टाकून घेऊयात. आपण या ठिकाणी 2 मिनिटं तांदूळ टाकल्यानंतर 2 मिनिटं त्याला हलवून घेऊयात. छान असं हलवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण 2 मिनिटं तांदूळ हलवून घेतलेले आहेत आता टाकून यामध्ये. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. जे आपण उकळलेलं पाणी आहे तर पाणी आपण ज्या कपानं तांदूळ घेतलेले आहेत तर आपण या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कप आहे माझ्याकडे, तर ज्या कपनं आपण तांदूळ मोजून घेतले होते तर त्याच कपने आपण या ठिकाणी 1.5 कप पाणी यामध्ये घालणार आहोत. जर तुम्ही हा भात जर तुम्ही कढईमध्ये वगैरे करणार असाल तर या ठिकाणी तुम्हाला जे लागणारं पाणी आहे तर ते 2 कप लागू शकतं. पातेल्यामध्ये एका कपासाठी 2 कप असं पाण्याचं प्रमाण तुम्हाला लागेल किंवा कढाईमध्ये बनवलं तर. आणि प्रेशर कुकरमध्ये तुम्हाला सर्वांना माहीतच आहे पाण्याचं प्रमाण कमी लागतं. आणि आपण या ठिकाणी तांदूळ आपले सोक करून घेतलेले होते 20 मिनिटं, त्यामुळे तांदळामध्येच आपल्या पाणी थोडंसं आहे, त्यामुळे या ठिकाणी पाणी आपण देतानाच घालणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण 1.5 कप मी पाणी घातलेलं आहे किंवा तुम्ही वाटीनं जर तांदूळ घेतले तर 1 कप म्हणजे एक वाटीसाठी तुम्ही 2 वाट्या पाणी घेऊ शकता. आणि प्रेशर कुकरमध्ये जर तुम्ही करणार असाल तर एक वाटीसाठी 1.5 वाटी पाणी पुरेसं आहे. तर या ठिकाणी आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपल्या पुलावमध्ये. तर यानंतर आपला अर्धा टेबलस्पून गरम मसाला या ठिकाणी आपण टाकून घेऊया आपल्या पुलावमध्ये. तर या ठिकाणी एक थोडं लिंबू आहे, एक पाव लिंबू किंवा अर्धा लिंबू आहे. तर अर्धा लिंबू आहे, तर या अर्ध्या लिंबाचा जो रस आहे तो या ठिकाणी आपल्या भाताची टेस्ट वाढवण्यासाठी इथं मी अर्धा लिंबू जे आहे ते वरूनच आपल्या यामध्ये पिळून घेतलेला आहे. आणि आता आपण हा लिंबू पिळून आपला जो भात आहे तो हलवून घेऊयात एकदा. इंग्रेडियंट्स आता घालून झालेले आहेत, सगळं साहित्य घालून झालेलं आहे. या ठिकाणी आपण आता कुकरचं झाकण बंद करून एक शिट्टी करून घेणार आहोत. या ठिकाणी आता आपलं प्रेशर कुकरला एक शिट्टी झालेली आहे आणि याचं प्रेशर सुद्धा गेलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपलं कुकर आपण उघडून घेऊयात आणि या ठिकाणी जो आपला भात तयार झालेला आहे तुम्ही पाहू शकता आपल्याला भात असा तयार झालेला आहे. तर हा भात आता आपण सगळ्या बाजूनं असा व्यवस्थित मोकळा करून असा घेणार, भात मोकळा करून घेतलेला आहे. आणि यामुळे काय होतं, यातील जो एक्स्ट्राचा जो वाफ आहे ते बाहेर पडण्यास मदत होते आणि कुकिंगची प्रोसेस पण याची ब्रेक होते. तर आता आपण हा भात जो आहे तुम्हाला प्लेटमध्ये मी सर्व करून दाखवते. पद्धतीनं तुम्ही पाहू शकता आपला मटार पुलाव या ठिकाणी तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता किती छान असा दाणेदार मोकळा आपला मोकळा सळसळीत मटार भात झालेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी छान जसं आपण एखाद्या कार्यक्रमामध्ये किंवा पंक्तीमध्ये जेवायला गेल्यानंतर जो आपण मटार पुलाव खातो तसं फील तुम्हाला येईल. सुंदर असं या ठिकाणी आपला भात तयार झालेला आहे. काकडीची कोशिंबीर किंवा दही यासोबत सुद्धा तुम्ही हा भात ट्राय करू शकता. या ठिकाणी एखादा पापड सुद्धा तुम्ही यासोबत भाजून घेतला तरी चालू शकतं. या ठिकाणी एक भाजलेला पापड मी या ठिकाणी ट्राय केलेला आहे भातासोबत. तर तुम्हाला आजची माझी मटार पुलावची रेसिपी कशी वाटली तर याविषयी नक्कीच कमेंट्स करा. हा भात अगदी साध्या पद्धतीनं आणि घरातल्या सामानामध्ये होण्यासारखा आहे, एक अर्ध्या तासामध्ये सहजपणे होऊन जातो. आणि आता बाजारामध्ये भरपूर फ्रेश मटार उपलब्ध आलेले आहे, तर नक्कीच हा भात तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि रेसिपीला लाईक्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबाबत सर्वांचे खूप खूप धन्यवाद.